पुढील पिढीला गोव्याचा स्वातंत्र्य लढा कळावा यासाठी गोवा सरकारनं आधुनिकतेची जोड देत गोवा मुक्ती दिनी ठिकठिकाणी उभारलेले सेल्फी पॉईंट मुक्तिदिन सोहळ्याच्या निमित्तानं खास लक्षवेधी ठरतायत. अनेक जण सेल्फीच्या आकर्षणानं या सेल्फी पॉईंटकडे वळत असून गोवा मुक्ती संग्रामाची व्यापकता आणि स्वातंत्र्य सैनिकांचे बलिदान या निमित्तानं अधोरेखित होत आहे. इतकंच नव्हे तर देश विदेशातून आलेले पर्यटक सुद्धा या सेल्फी पॉईंटकडे आकर्षित होत असल्यानं गोव्याचा स्वातंत्र्य लढा या माध्यमातून जगभर पोहोचणार आहे.
गोव्याचा आज 60वा मुक्तीसंग्राम दिन या ठिकाणी मोठ्या दिमाखात संपन्न होतोय. आपण पाहू शकतो की संपूर्ण गोव्याची जी राजधानी आहे ती विविध प्रकारे या ठिकाणी सजवण्यात आलेली आहे. संपूर्ण या ठिकाणी आजच्या संध्याकाळच्या कार्यक्रमाचं या ठिकाणी माहोल दिसतोय. या ठिकाणी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, त्यानंतर आपल्या गोव्याचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी या सर्वांचं स्वागताचे कमान, त्याचबरोबर गोवा राज्याला जी गोव्याच्या स्वातंत्र्य लढ्याला 60 वर्ष पूर्ण झाली तर याबाबत संपूर्ण या ठिकाणी मोठमोठे बॅनर्स, होर्डिंग्स, त्यानंतर अशा प्रकारचे वेगवेगळे क्लुप्त्या गोवा सरकारने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मी ज्या ठिकाणी आज आत्ता उभा आहे तो हा एक सेल्फी पॉईंट आहे. गोवा राज्याच्या मुक्तीलढ्याला जी 60 वर्ष पूर्ण झाली तर त्याची कुठेतरी आठवण या ठिकाणी प्रत्येकाकडे मोबाईलमध्ये एक त्याची क्लिक राहावी अशा उद्देशाने हा सेल्फी पॉईंट या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की या गोव्याचा जो 60 वर्षांचा स्वातंत्र्य मिळून जो लढा झालेला आहे, या लढ्याला जी 60 वर्ष झालेली आहेत तर त्या अनुषंगाने ही सुद्धा आठवण, ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं त्यांना त्यांची पण कुठेतरी आठवण व्हावी आणि गोव्याचं जो एक पर्यटनाचा मोठा एक साज आहे तो सुद्धा साता समुद्रापार पोचावा अशाच प्रकारची या ठिकाणी जी गोवा सरकारने एक आपली प्रतिमा जगासमोर ठेवण्याची एक चांगला प्रयत्न केलेला आहे. सिंधुदुर्ग लाईव्हसाठी संदीप देसाई, पणजी, गोवा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.